होळीनंतर शुक्र होणार अस्त, या पाच राशींचे चमकणार नशीब, मिळणार अपार धनसंपत्ती, पैसा आणि यश. नमस्कार, Life Predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवर क्लिक करा, जेणेकरून पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. मार्च महिना ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. या महिन्यात मोठ्या ग्रहांची युती निर्माण होणार आहे. तसेच काही ग्रह राशी आणि नक्षत्र परिवर्तन करणार आहे. होळीनंतर ग्रहांच्या स्थितीमध्ये मोठे बदल दिसून येईल. होळीचा पर्व यावर्षी 14 मार्चला साजरा केला जाणार आहे आणि त्यानंतर 29 मार्च रोजी शुक्र ग्रह सूर्याच्या जवळ जात असल्याने मीन राशीमध्ये अस्त होणार आहे आणि पुन्हा 23 मार्च रोजी उदित होणार आहे. या खगोलीय परिवर्तनाचा प्रभाव सर्व 12 राशींवर दिसून येईल, ज्यामध्ये काही राशींना विशेष लाभ मिळू शकतो. जाणून घेऊ कोणत्या आहेत त्या नशीबवान राशी. मेष राशी. मेष राशीच्या लोकांसाठी शुक्राचे राशी परिवर्तन अत्यंत शुभ ठरणार आहे. प्रेम संबंधांमध्ये सकारात्मक बदल दिसून येईल. आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा दिसून येईल. कौटुंबिक आणि दाम्पत्य जीवनात गोडवा वाढेल. करिअर आणि व्यवसायात प्रगतीचे योग दिसून येतील. प्रवासाचे योग निर्माण होऊ शकतात. वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांसाठी हे परिवर्तन लाभदायक ठरू शकते. अडकलेली कामे पूर्ण होतील. न्यायालयीन प्रकरणात यश मिळू शकते. धनसंपत्तीमध्ये वाढ होईल. अडकलेला पैसा परत मिळू शकतो. सासरच्या लोकांपासून आर्थिक सहकार्य मिळेल. आई-वडील आणि भावाचे समर्थन मिळेल. मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांवर शुक्राची विशेष कृपा दिसून येईल. कौटुंबिक जीवनात आनंदाचे आगमन होईल. आर्थिक स्थिती देखील मजबूत राहील. नशिबाची पूर्ण साथ मिळेल. व्यवसायात आर्थिक वृद्धी होईल. नोकरी करणाऱ्या लोकांना प्रमोशन मिळू शकते. तसेच नवीन नोकरीची संधी मिळू शकते. सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांसाठी या दरम्यान शुभ फळ प्राप्त होईल. घरात सुखशांती आणि आनंद दिसून येईल. व्यवसायात जबरदस्त लाभ मिळू शकतो. नोकरी करणाऱ्या लोकांचा पगार वाढू शकतो. जुन्या आजारातून हे लोक बरे होतील. अविवाहित लोकांना शुभवार्ता मिळू शकते.
कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकांसाठी ही वेळ अत्यंत फायदेशीर आहे. व्यवसायात जबरदस्त लाभ मिळू शकतो. समाजात मानसन्मान वाढेल. धनलाभाचे देखील योग जुळून येतील. कौटुंबिक जीवनात सुखसुविधा प्राप्त होतील. अचानक प्रवासाचे योग येतील आणि धनलाभ होईल. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन राशीविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.